जागा वाटपासाठी आता मविआच्या बैठका या आयोजित करण्यात आलेल्या आहे. मुंबईमध्ये मंगळवारी आणि बुधवारी दोन दिवस बैठका होणार आहेत. जागा वाटपावरती मविआच्या बैठकांमध्ये चर्चा होणार आहे. मंगळवारी आणि बुधवारी मुंबईमध्ये बैठकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जागा वाटपाचा तिढा अद्याप मविआतून सुटलेला नाहीये. मविआमध्ये तीस आणि पस्तीस जागांचा तिढा आहे. कोकणातील जागांसाठी शिउबाठाची वेगळीच मागणी करण्यात येते. मुंबईत मंगळवारी आणि बुधवारी या बैठकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जागा वाटपावर या बैठकांमध्ये चर्चा होणार आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. महेंद्र, मविआत आपण पाहतोय जागा वाटपासंदर्भात गेल्या काही दिवसांपासून बैठका होत आहेत, जागा वाटपावर चर्चा होत आहेत. आणखीन परत एकदा दोन दिवस बैठकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शिउबाठाकडून एक वेगळी मागणी केली जाते, जागांसाठी आग्रह केला जातोय प्रत्येक पक्षाकडून. काय अधिकची माहिती?
नीलम, आपण पाहिलं असेल मागच्या आठवड्यात महाविकास आघाडीच्या तीन दिवस मॅरेथॉन बैठका होत्या. मात्र या बैठकात काही चर्चा झाली नाही म्हणून हा पितृपक्ष जो पंधरवडा आहे यानंतर या चर्चा होणार होत्या अशी चर्चा होती. मात्र काल शरद पवार आणि दोन दिवसापूर्वी नाना पटोले यांनीही सांगितलं की आज आणि उद्या म्हणजे सोमवार आणि मंगळवार दोन दिवस या मॅरेथॉन बैठका होणार आहेत. या बैठकीत जागा वाटपाचा चर्चा आहे ती होणार आहे. कोणाच्या वाट्याला किती सीट येतील आणि मित्रपक्षांना किती सीट दिल्या जातील यावर ही चर्चा होणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर महायुतीची काल बैठक झाली होती दोन दिवस. या बैठकीत त्यांची वर्षा या निवासस्थानी शासकीय निवासस्थानी बैठक झाली होती. त्यानंतर मुंबईत जे निवडणूक आयोगाचे आयुक्त आहेत राजीव कुमार हेही या ही भेट देऊन गेली. यांनीही या पक्षांशी सगळी चर्चा केली आहे. नेमकं कोकणात शिव शिवसेना ठाकरे गटाचा जो प्रस्ताव आहे त्याची
जी महेंद्र, या बैठकांवरती आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहिती.